जय शिवराय. आपल्याला कल्पना आहे की आता उन्हाळ्याचं आवर्तन चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आवर्तन चालू आहे. त्याच्यामध्ये डिंबा सुद्धा कुकडी जो आहे, कुकडीचा जो प्रोजेक्ट आहे तो अतिशय महत्वाचा आहे आणि कुकडी अंतर्गत होणाऱ्या पाण्याचं नियोजन जे आहे ते मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व आमदार खासदारांच्या बैठकीमध्ये नियोजन पार पडत असतं. आपलं आता हे जे उन्हाळी जे रोटेशन चालू आहे उन्हाळी हंगामाचं, त्या आवर्तनामध्ये आता माणिकडोहचा जो महत्वाचा विषय आहे, वडदचा माणिकडोहचा आपला पिंपळगाव जोगा, येडगाव आणि चिलेवाडी अशा पद्धतीची आपल्या धरणाची रचना आहे. डिंबा हे प्रमुख आहे आपलं ऊर्जा स्रोत आणि डिंबा हे कंटिन्यू चालूच असतं, कारण डिंबा हे वाटपामध्ये त्याची क्षमता सुद्धा मोठी असल्यामुळे आजच्या मितीला डिंब्यामध्ये 5.5 TMC पाणी आपल्याकडे आजही आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की येडगाव हे आपलं सप्लाय असलेलं धरण आहे. येडगावमध्ये आजच्या मितीला 834 MCFT त्या ठिकाणी पाणी आहे. माणिकडोहमध्ये कालपर्यंत 955 आणि आज तसं पाहायला गेलं तर 872 आजच्या मितीला 872 MCFT पाणी माणिकडोहमध्ये आहे. वडदमध्ये अवघं 521 MCFT पाणी आहे. पिंपळगाव जोग्यामध्ये लाईव्ह पाणी जे आहे ते आजच्या मितीला 1091.57 MCFT पाणी आहे आणि चिलेवाडीमध्ये 395 MCFT पाणी आता आजच्या मितीला लाईव्ह आहे. तर आता मला तुम्हाला सांगायचं की वडदचं पाणी आता आपण कुणाला देऊ शकत नाही, वडदचं पाणी आता आपल्याला लागतंय, त्यामुळे तो वडदचं आता रोटेशन पाणी घ्यायचा विषय संपलेला आहे. दुसरा विषय जो आहे तो माणिकडोहचे खूप सारे लोक म्हणतात की खूप पाणी खाली गेलं, खूप पाणी खाली गेलं. मला आपल्याला विनम्रपणे सांगायचं आहे तर तुमचा विश्वास घेऊनच मी ह्या विधिमंडळामध्ये प्रवेश केलाय सर्व माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींचा. आता माझ्यावर काही खूप प्रेम करणारी मंडळी ती वेळोवेळी वेगवेगळ्या चर्चा पेरतात आणि ते लोकांपर्यंत सांगतात, पण तो त्यांचा स्वभावाचा भाग आहे. तुम्ही त्यांच्यावर फार काही लक्ष द्यायचं काही कोणाचं कारण नाही. तुम्ही माझ्यावर प्रामाणिकपणे विश्वास ठेवा, मी आपल्याशी बोलतोय. मला कल्पना आहे की माणिकडोहला आजपासून तर जुलैच्या 15 तारखेपर्यंत आपल्याला पाणी पुरेल अशा पद्धतीची आपल्याला पाण्याची आपल्याला त्या ठिकाणी उपयुक्त साठा ठेवायचा आहे.
मग जुलैच्या 15 तारखेपर्यंत पाऊस पडणार नाही असं गृहीत धरूनच जवळजवळ 60,000 लोकसंख्येचं जुन्नर शहर आहे, त्यांना प्यायला पाणी लागणार आहे. शिरोलीपर्यंत ज्या ज्या विहिरी आहेत किंबहुना शिरोलीपर्यंत जो आपल्याला विहिरीपासून बोर आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना त्या सुद्धा किंवा अनेक पिण्याच्या पाण्याच्या असलेल्या त्या ठिकाणी वाहिन्या त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आपल्याला जे पाणी लागतंय ते पाणी आता उद्याच्या 2 दिवसामध्ये माणिकडोह थांबणार आहे आणि जुलैच्या 15 तारखेपर्यंत किंवा जुलैच्या अखेरपर्यंत सुद्धा पाणी आपल्याला फुल एफिशियन्सी मिळेल. 100% जुन्नर शहराची वेळोवेळी पाण्याची तहान किंवा पाणी हे आपल्याला देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी तेवढं पाणी उपयुक्त साठ्याचा आपण त्या ठिकाणी राखीव ठेवलेला आहे. आणि आता माणिकडोह संपल्यानंतर फक्त आपल्याकडे पाणी राहणार ते पिंपळगाव जोगा आणि नंतर डिंबा. त्यामुळे मांडवीचा सुद्धा जो आपला परिसर आहे किंबहुना वरच्या बाजूला आपण गेलं तर डोंबेवाडी आणि डुंबरवाडी या लोकांना जे पाणी लागतंय त्यांना सुद्धा आता मी लगेच पाणी सोडायला सांगितलेलं आहे. पाणी आपण जपूनच वापरतोय. शेतकऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की ह्या वेळचा उन्हाळा अतिशय मोठा आहे, बाष्पीभवन सुद्धा मोठा आहे आणि हे एवढं रोटेशन झाल्यानंतर मी तातडीने मंत्री महोदयाकडे बैठक मागितलेली आहे. मी आत्ताच सांगळे साहेबांशी बोललोय, त्या ठिकाणी असले धुमाळ साहेब त्यांच्याशी पण बोललोय. ही एक बैठक याच्यासाठी की 2018ला मी माणिकडोहचे बुडीत बंधारे मंजूर केले. मंजूर नाही केले तर त्याच्यावर पैसे आणून त्याचे सर्वे सुद्धा झाले. आणि मग 2018ला मी ह्या गोष्टी करून सुद्धा आता ते सगळे बुडीत बंधारे अजून तसेच पडून आहेत, त्याच्यावर एकही रुपयाचं काम झालेलं. तर ही मिटिंग आम्हाला मंत्रिमंडळ समोर तुम्ही एकदम ग्रँटफुल करून द्या की आम्हाला कोणत्या परिस्थितीमध्ये यावेळेला आमचे हक्काचं माणिकडोहचे बुडीत बंधारे आम्हाला ठेवायचे. आमच्या आदिवासी बांधवांनी काय करायचं? वरची जी 45 गावं आहेत त्यांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं, त्यांच्या लेकराबाळांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं, तिथं ती त्यांची जी काही गुरंढोरं आहेत त्यांनी काय करायचं. त्यामुळे हा कित्येक वर्षाचा प्रश्न आहे. ऍक्च्युली मधल्या काळामध्ये एवढं कृष्णा खोरे आपल्याकडे येऊन पाण्याच्या बाबतीतली एवढी मोठी ग्रॅव्हिटी आपल्याकडे असून सुद्धा अजूनपर्यंत मोठी बंधारे आपण बांधू शकलो नाही, हे आपल्यासाठी फार मोठी खरे तर फार म्हणजे लाजिरवाणी बाब आहे. मला कोणावर टीका नाही करायची, पण आता मी मात्र मनावर घेतलेलं आहे. मी आता मांडतोय की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये मला आता तुम्ही कोकणीमध्ये आम्हाला तुम्ही पैसा उपलब्ध करून द्या आणि कोकणीच्या पैशामधून आम्हाला तुम्ही माणिकडोहचे बंधारे आमचे जे आहेत भले 8 पहिले ते 8 आम्हाला आता पहिल्यांदा मान्य करून आम्हाला त्याच्यावर आता तुम्ही आम्हाला निधी टाकून आम्हाला ते काम पूर्ण करायचं.
दुसरी गोष्ट महत्वाची, उजवा जो उपसा आहे वडदचा, मी तो 2018ला मान्य केला, त्याच्या पैसे टाकले, सर्वे झाले, ते पण असंच चालू आहे. किती लोकांनी आंदोलन केले. म्हणजे माझं 19चा कार्यकाळ संपल्यानंतर 19 नंतर मला मी ह्या खुर्चीवर बाजूला गेल्यानंतर 1924 पर्यंत अजूनपर्यंत ते अजून त्या उपसावर काहीच नाही झालं. किती आंदोलन झाली, काही लोकांनी जल समाधी सुद्धा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मागच्या वेळेला निर्णय एकत्रपणे सामूहिक केला. आणि मी त्या बाबतीमध्ये सुद्धा आता फार आग्रही आहे. आणि माझी आपल्या पत्रमाध्यमाच्या माध्यमातून माझे सगळ्या जलसंपदाच्या अधिकारी जे वरती आहेत त्यांना मला सांगणं आहे की बाबा रे, आता तुम्हाला आम्हाला काम दाखवूनच पुढे जावं लागेल, नाहीतर एकदम पुढचं रोटेशन आम्ही तुम्हाला होऊन देणार नाही. तुम्हाला फक्त वर्षात एकदा तुम्ही आम्हाला फक्त गोड बोलून म्हणता की साहेब, पण आमच्या अडीअडचणी कोण सोडवणार? आमच्या बुडीत बंधाऱ्याचं काय? आमच्या वडदच्या उजव्या.